नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या mission ATP या युट्यूब प्लॅटफॉर्मवर. मित्रांनो, सर्वांनाच माहित आहे की आपण ज्या एका गोष्टीची आतुरतेने वाट बघत आहोत ते म्हणजे आपला मुलाखतीचा टप्पा, जो सगळ्यात महत्त्वाचा आहे. म्हणजे आपण यामागे जी चाचणी एक परीक्षा पास केलेली आहे, जी चाचणी परीक्षा पास केलेली आहे, आता मात्र लक्षात ठेवायचं आहे की येणाऱ्या काळामध्ये जो आपल्याकडे वेळ आहे, दुसरी उत्तर तालिका केलेली आहे, पण लक्षात ठेवायचं आपल्याला आता अभ्यास करताना थोडं मुलाखती दृष्टीने अभ्यास करावा लागेल. यामध्ये तुम्हाला मी सविस्तर सांगेन, पण त्यापूर्वी मित्रांनो लक्षात ठेवा की भरपूर विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव आपण एक बॅच लॉन्च केलेली आहे, ती म्हणजे मिशन इंटरव्ह्यू. आता या बॅचमध्ये असं वेगळं काही आहे तर ते सांगणं खूप जास्त महत्वाचं आहे. मित्रांनो, या बॅचमध्ये म्हणजे मिशन इंटरव्ह्यू स्पेशल बॅचमध्ये आपण काय करणार आहोत, तर यापूर्वी झालेल्या MPSC ATP मुलाखतीच्या सर्व TRANSCRIPTS आपल्याकडे अवेलेबल आहेत. म्हणजे बघा, आता हे TRANSCRIPT तर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी दोन हजार बावीस म्हणजे यापूर्वी जर तुमच्या परीक्षा आणि interview झाल्या होत्या तर त्या interview मध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना जे प्रश्न विचारले गेले होते ते आपले सगळ्याकडे कंपायलेशन चांगलं आहे. म्हणजे तुम्हाला त्याचा अभ्यास करून हे सुद्धा समजेल की कोणत्या पॅनेल मार्फत कोणते प्रश्न विचारले गेलेले आहेत, तांत्रिक घटक कोणते आहेत, वैयक्तिक प्रश्न कोणते आहेत, फॅमिली बद्दल किंवा तुमच्या इतर काही गोष्टींबद्दल प्रश्न कसे विचारले जातात याचा सविस्तर आढावा तुम्हाला सांगायचा आहे, तुम्हाला याच्यामध्ये आहे. दुसरी गोष्ट, मुलाखत मार्गदर्शन वर आधारित तीन विशेष व्हिडिओज आहेत. म्हणजे बघा, सुरुवातीला अभ्यास करत असताना, मुलाखतीचा अभ्यास करत असताना तुमच्या आधी मनाला हा प्रश्न विचारा की मी माझी आयडेंटिटी काय आहे, माझी ओळख सांगताना मी चार चौघामध्ये कसं ओळख सांगतो, की फक्त नाव सांगतो, की माझं ग्रॅज्युएशन सांगतो, की माझा एक्सपिरियन्स सांगतो, की फक्त मी एवढंच सांगतो की ग्रॅज्युएट झालो आणि आता मी अभ्यास करत आहे. मग लक्षात ठेवायचं, एकदम लहान गोष्टीपासून तुम्ही दरवाजा दरवाजामधून तुम्ही एंट्री कशी करणार, तुम्ही चेअरला कसं बसणार, तुमचा एक स्टाईल काय पाहिजे, तुमचे जेस्चर्स काय पाहिजेत, बॉडी लँग्वेज काय पाहिजे, पॅनलला कसा क्वेश्चन विचारला तो कसा तुम्हाला टॅकल करायचा आहे. काही ठिकाणी ट्रॅप असतात, सापळे रचलेले असतात, मग असं वाटतं की या ठिकाणी उत्तर द्यायचं की नाही, कुठल्या ठिकाणी किती पॉज घ्यायचा, ह्या तुम्हाला सगळ्या गोष्टी मी सांगणार आहे. जेणेकरून या व्हिडिओ मार्फत हे तीन विशेष व्हिडिओज तुम्हाला सगळं एक आकलन करून सांगतील की एका व्हिडिओमध्ये असेल वैयक्तिक माहिती कशी सांगायची आहे किंवा तुमची तांत्रिक माहिती कशी सांगायची आहे. त्याचबरोबर एका व्हिडिओमध्ये ओव्हरऑल गोष्टी असतील की बॉडी जेस्चर्स काय पाहिजेत, लँग्वेज काय पाहिजे, कुठल्या गोष्टी. कधी कधी असं असतं आपला सिंपल क्वेश्चन विचारला जातो पण आपण त्याचं अख्खं इतकं मोठं उत्तर सांगतो जे अपेक्षितच नसतं. मग तुमचा प्रश्न कसा आहे तो पहिला ऐकून घ्या. काही लिडरशिप ज्या क्वालिटी असतात, जसं की यापूर्वी म्हणजे आपण मला वाटते लास्ट लेक्चरमध्ये जे तुमच्या ऍप्लिकेशनला आपलं एम एच इंजिनियर्स अकॅडमीचं ऍप्लिकेशन आहे, या ऍप्लिकेशनला आपण एक मोफत चर्चासत्र ठेवलं होतं. एक मोफत चर्चासत्रामार्फत तुम्हाला मी जवळपास एका तासामध्ये कोणत्या गोष्टी गरजेच्या आहेत, मुलाखतीला बेसिक टू ऍडव्हान्स करत असताना तुम्हाला सगळ्या गोष्टींचं एक सखोल विश्लेषण होऊन जाईल. आपल्या ऍप्लिकेशनला जर तुम्ही व्हिजिट केलं नसेल तर शंभर टक्के डाउनलोड करा. एम एच इंजिनियर्स अकॅडमी आपलं ऍप्लिकेशन आहे, त्या ऍप्लिकेशनला जाऊन आपले बॅच सिलेक्ट करा आणि मोफत कंटेंटमध्ये जाऊन मोफत लेक्चर्स पहा.
तुम्ही त्या लेक्चरमध्ये तुम्हाला पाहिल्यावर समजेल की आपण इत्यंभूत माहिती सांगितलेली आहे. interview नेमकं तुम्हाला अपिअर कसं करायचं आहे, तुमच्या ड्रेसिंग स्टाईल पासून बसण्याच्या शैलीपर्यंत, बोलण्याच्या शैलीपर्यंत, स्पीकिंग तुमचं काही जी ॲबिलिटी आहे या आपण सगळ्या गोष्टी डिस्कस करणार आहोत. तुम्हाला तीन व्हिडिओ मार्फत या गोष्टी सगळ्या सांगितल्या जातील. ठीक आहे. मुलाखतीच्या शेवटच्या दिवसापर्यंत तुमचा या बॅच, जर तुम्ही या बॅच बद्दल विचारणार असाल तर लक्षात ठेवायचं, ही बॅच आपण कमीत कमी फीज मध्ये केलेली आहे. थोडं त्याच्यामध्ये काही मी ट्विस्ट पण आणलेले आहे, तुम्हाला मी आत्ताच सांगेन. पण लक्षात ठेवा, शेवटच्या दिवसापर्यंत तुम्हाला ऍक्सेस असेल. फक्त एक महिना, अर्धा, पंधरा दिवस, वीस दिवस, सात दिवस असं करण्यापेक्षा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना जास्त फायदा व्हावा, शेवटच्या विद्यार्थ्यापर्यंत हे पोचावं म्हणून आपण हे घेतलेलं आहे. मुलाखतीसाठी संभाव्य प्रश्नसंच म्हणजे वैयक्तिक तुम्हाला माहिती सांगण्यासाठी कोणते प्रश्न अवेलेबल आहेत, तांत्रिक कोणते आहेत, किंवा तुम्हाला कौटुंबिक तुमची माहिती सांगण्यासाठी कोणते प्रश्न अवेलेबल असतात. आपण जवळपास असे एक सत्तर ते पंच्याहत्तर प्रश्न तुम्हाला प्रॅक्टिससाठी देणार आहोत, जे आपल्या अकॅडमीकडनं असतील, बरोबर का? एक्सपर्ट फॅकल्टीकडून मार्गदर्शन, आता हा मुद्दा सगळ्यात जास्त महत्वाचा आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव ही बॅच लॉन्च झालेली आहे, तर सुद्धा काही विद्यार्थ्यांचं हे म्हणणं आहे की सर तुम्ही या बॅचमध्ये वन टू वन सेशन घेणार आहात का? आणि मग इथं जास्त महत्वाची ट्विस्ट आहे की असं वाटलं की या बॅच सोबत, म्हणजे ही तर बॅच आपल्याला द्यायचीच आहे, पण या बॅच सोबत असं वाटतंय की विद्यार्थ्यांना अजून एका गोष्टीची गरज आहे, ती म्हणजे वन टू वन सेशन. आता हा जो वन टू वन सेशन आहे, या वन टू वन सेशन मध्ये आपण प्रामुख्यानं कोणत्या गोष्टी करणार आहोत ते थोडासा आपण एकदा बघूया. मित्रांनो, तुमचा जो वन टू वन सेशन असेल, मी मुद्दाम असं लिहायला लागलोय बघा, या वन टू वन सेशन मध्ये तुम्हाला काही गोष्टींची जाणीव झाली पाहिजे. आपण मुळात सुरुवातीला ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्या ऑलरेडी बॅच मध्ये आहेत, पण बॅच आता आपण एक्सपांड करतोय. बरेचसे विद्यार्थी म्हणले, विद्यार्थ्यांनी म्हणलं की सर बॅच तर आम्ही शंभर टक्के घेऊ, पण वन टू वन सेशन मध्ये असं विशेष काय असणार आहे, तर आपण याच बॅच मध्ये थोडं ऍडिशनल काही चार्जेस घेऊन वन टू वन सेशन घेणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला वन टू वन सेशन मध्ये ज्या विद्यार्थ्यांना असं वाटते की सर माझ्या वैयक्तिक काही क्वेश्चन्स आहेत, माझे वैयक्तिक प्रश्न आहेत, तर हे तुम्हाला विचारता येतील का, तर वन टू वन सेशन मध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की सर मला या गोष्टीचे अजून जास्त म्हणजे प्रॉब्लेम्स आहेत, अजून मला काही ठिकाणी बोलता येत नाही, मला फंबल व्हायला लागतं, बऱ्याच ठिकाणी मी जर समोर पॅनलला गेलो किंवा मी चार चौघात उभा राहिलो तर मला अजून स्टेज जरिंग जमत नाही, अशा विविध गोष्टी बसण्याच्या स्टाईल पासून तुमच्या बोलण्याच्या कलेपर्यंत कोणत्या पॉइंटला तुम्हाला कसं बोलायचं आहे हे तुम्हाला सगळं इत्यंभूत तुम्हाला माहिती दिली जाईल, सखोल माहिती दिली जाईल या वन टू वन सेशन मध्ये. कदाचित एखादा व्यक्ती असा असतो की त्यांना कधीही मुलाखतीला अजून फेस केलेलं नाहीये, त्याच्या मनामध्ये भरमसाठ प्रश्न असतात. मग एखादा व्यक्ती नवीन असेल, नवखा असेल किंवा जुना असेल, ज्यांना आधी सुद्धा एक मुलाखत दिली असेल, अशा सगळ्या विद्यार्थ्यांना या वन टू वन सेशन मध्ये सुद्धा ज्यांना हवं असेल त्यांनी शंभर टक्के बघू शकता. One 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 to one session मध्ये एक समोर तुम्ही आणि मी असेल, आपण एकमेकांना जे काय असेल आपण त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला रेकॉर्डेड सुद्धा काही देऊ शकतो. तुम्ही जे कसं काय बोलायला लागलाय, तुमचे प्रश्न जे काय मला विचारले असेल तर त्याच्याबद्दलची उत्तर सुद्धा तुम्हाला समजतील. मग तुमचे वैयक्तिक काही इश्यू आहेत की सर हा जर पॉईंट असा विचारला तर मला काय सांगता येईल, सर चालू घडामोडीबद्दल मला अजूनही जास्त काही गोष्टी माहिती नाही आहेत, त्याच्याबद्दल मला कसं उत्तर देता येईल, सर माझ्या कौटुंबिक पार्श्वभूमीमध्ये या या गोष्टी झालेल्या आहेत. म्हणजे तुमचं नाव सांगण्यापासून ते तुमच्या शेवटच्या तांत्रिक घटकापर्यंत आपण वन टू वन सेशन मध्ये बऱ्याचशा गोष्टी करणार आहोत. कदाचित हा प्रत्येक विद्यार्थ्याला, समजा एखादा विद्यार्थी आहे त्याला वाटले sir one to one session माझा अवेलेबल करा, तुम्ही घेऊ शकता का? शंभर टक्के आपण घेऊ शकतो. कदाचित आपण दोन भागामध्ये सेशन डिवाइड करू शकतो. म्हणजे समजा एका विद्यार्थ्याला आता गरज आहे की सर माझा वन टू वन सेशन तुम्ही घ्या, तर वन टू वन सेशन त्याचा घेतला जाईल, तर तो कदाचित एखाद्या वेळी एक किंवा दोन अशा भागामध्ये थोडासा विभागला जाईल. कारण काय होतं, एकाच वेळी आपण तास दीड तास असं बोलण्यापेक्षा टप्प्याटप्प्याने जर तुम्हाला मी काही टार्गेट दिलं की चला तुम्ही ह्या गोष्टी करा, तुम्हाला मी ह्या गोष्टी पुन्हा पुढच्या सेशनला सांगेन, तर वन टू वन सेशन मध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त फायदा आहे मित्रांनो. जवळपास आपण वन टू वन म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याच्या समोर प्रत्येक विद्यार्थी, आणि दुसरी गोष्ट हे सगळे session one to one session पूर्ण ऑनलाईन असणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे बघा इथे गोष्ट लक्षात ठेवायचं आहे की काही टेक्निकल सेटअप अवेलेबल अजूनही जास्त नसल्यामुळं किंवा ज्याही तांत्रिक गोष्टींची काही गरज लागते ते आपल्याकडे ऑफलाईन नसल्यामुळं आपण ऑनलाईन करत आहोत. पण अजिबात घाबरू नका. तुम्हाला असं वाटते की शिकवणारा व्यक्ती तितका तज्ञ आहे का, तर शंभर टक्के जाऊन तुम्ही काय करा, एम एच इंजिनियर्स अकॅडमीला ऍप्लिकेशनला व्हिजिट करा, डाउनलोड करा आणि मोफत चर्चासत्र एकदा पहा. ते सुद्धा मी सांगितलेलं आहे, मीच तुम्हाला स्वतः वन टू वन सेशन घेईन. म्हणजे तुम्हाला असं वाटेल की यार सर का घ्यायला लागलाय, सरांच्याकडे असं वेगळं काही आहे. तर मित्रांनो ते सांगण्याचं कारण तुम्हाला सांगेन, असं वेगळे पण माझ्यात काही आहे किंवा तुमच्या माझ्या बोलण्यामध्ये तुम्हाला काही गोष्टी जाणवल्या सुद्धा असतील की जेव्हा समोरचा एखादा व्यक्ती इथं लाईव्ह यायला लागलाय तेव्हा त्याच्यामध्ये काहीतरी आहेत जेणेकरून तुमचं सुद्धा त्याच्यामध्ये काही फायदा होऊन जाईल. आलं का लक्षात? सो मित्रांनो लक्षात ठेवायचं, जर आपण मगाचा भाग बघितला तर आपण त्याच्यामध्ये ह्या गोष्टी करणारच आहोत. ठीक आहे, एक्सपर्ट फॅकल्टी कडून मार्गदर्शन मी स्वतःच असेल याच्यामध्ये सर्व लेक्चर्स ऑनलाईन व रेकॉर्ड स्वरूपात तुम्हाला भेटतील. ऑनलाईन रेकॉर्ड तुम्हाला आपल्या ऍप्लिकेशनला अवेलेबल होतील. आता लक्षात ठेवा, महत्वाचा मुद्दा हा आहे की बऱ्याच विद्यार्थ्यांनी हे सांगितलं की सर आपण सध्या फीज डिस्काउंटमध्ये ठेवलेली आहे, म्हणजे आपण कमीत कमी फीज मध्ये या सर्व गोष्टी देत आहोत. चारशे नव्याण्णव रुपये मध्ये आपण सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत. भरपूर विद्यार्थी चांगला प्रतिसाद मिळत आहे. आता असं वाटते की या फीज मध्ये अजून आपण एक गोष्ट ऍड करून, म्हणजेच काय, तर जे आता आपण बघितलं मगाशी Mission Interview मुलाखत आणि बरंच काही, ती जी आपली चारशे नव्याण्णव ची फी आहे त्याच्यामध्ये आपण ही गोष्ट ऍड करून आपण टोटल म्हणजे वन टू वन सेशन सुद्धा ऍड करून आपण एकूण त्याची फी किती केलेली आहे, तर ती आपली फी नऊशे नव्याण्णव रुपये आहे.
म्हणजे विद्यार्थ्यांचं असं म्हणणं होतं, सर आम्ही हा तर कोर्स घेणारच आहोत, पण जे वैयक्तिक काय डाऊट्स असतील तर ते कसे क्लिअर करायचे आहेत, तर त्या विद्यार्थ्यांसाठी जे इच्छुक आहेत ते शंभर टक्के याचा लाभ घेऊ शकतात. ज्यांना असं वाटतं ते फक्त एवढंच घेऊ शकतात, ज्यांना असं वाटतं की मला याची गरज नाहीये त्यांनी फक्त हा कोर्स घ्या. ज्यांना वाटतं की सर आम्हाला वन टू वन सेशनची गरज आहे किंवा आता भरपूर विद्यार्थ्यांचा ऍक्सेस पण त्यांना मिळेल, तर वन टू वन सेशन मध्ये सगळ्यात जास्त फायदा हाच आहे, तुमचे वैयक्तिक तुम्ही गोष्टी मला शेअर करू शकता. बोलण्याच्या कलेपासून मांडण्याची कला सुद्धा इम्पॉर्टंट आहे. फक्त ज्ञान असून चालणार नाहीये. तुमचं ज्ञान त्यांनी तुमच्या चाळणी परीक्षेमध्ये अनुभवलेलं आहे, तुम्हाला चांगले मार्क्स मिळत आहेत, दुसरी उत्तर तालिका येऊन गेलेली आहे. पुढच्या काहीच काळामध्ये तुम्हाला मुलाखतीत सुद्धा काही टप्प्यामध्ये अभ्यास करावा लागेल. तर पुढच्या काळामध्ये अभ्यास जाऊन करण्यापेक्षा आता आपल्याला हे गांभीर्य लक्षात ठेवलं पाहिजे की तुम्हाला मुलाखत जास्त इम्पॉर्टंट आहे. सगळ्यात महत्वाचा तो पुढचा टप्पा असणार आहे. म्हणजे आपण एवढी वर्ष जो काय अभ्यास करतो ते तुम्हाला फक्त पंधरा वीस मिनिटांमध्ये सांगता आलं पाहिजे. आणि हा हे जे तुमचं जे काही स्टाईल सांगण्याची असेल ते जास्त इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला ढीगभर नॉलेज आहे, तुम्हाला सगळं तोंडपाठ आहे, तुम्हाला भरपूर तांत्रिक गोष्टींचं आकलन आहे, पण जर ते मला माझ्या पंधरा मिनिटांमध्ये वीस मिनिटांमध्ये मांडता येत नसेल त्यासारखं काही वाईट नाही. मग आपल्याला काय करायचंय की या कमीत कमी वेळामध्ये पंधरा वीस मिनिटं असतील, पंचवीस मिनिटं असतील, या वेळामध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला मी आढावा करून देणार आहे. आलं का लक्षात? सो विद्यार्थी एवढंच म्हणत होते की सर Mission Interview तर आपण बॅच लॉन्च केलीच, म्हणजे Mission Interview मध्ये आपण हे सगळं केलं, पण त्यांना असं वाटलं की सर एवढंच आहे का, तर अजिबात नाही. ज्यांना हवं असेल त्यांनी फक्त एवढं घेऊ शकता जे एकदम कमीत कमी फीस मध्ये केलेलं आहे. आणि ज्यांना हवं असेल वन टू वन सेशन त्यांना one to one session extra काही आपण गोष्टी केलेल्या आहेत. त्यासोबत लक्षात ठेवायचं, ज्यांना पूर्ण कोर्स पाहिजे हा आणि हा, तर आपण टोटल कितीला केलेला आहे नऊशे नव्याण्णव ला mission interview as well as तुमचा वन टू वन सेशन. मला असं वैयक्तिक वाटते तुम्हाला वन टू वन सेशनची गरज शंभर टक्के भासणार आहे, कारण बऱ्याच वेळा असं असतं वन टू वन सेशनला तुमचे बरेचसे प्रश्न असतात. आता बऱ्याच ठिकाणी मी सुद्धा मुलाखत घ्यायला जेव्हा जातो तेव्हा बरेचसे विद्यार्थ्यांनंतर बाहेर भेटतात. जनरल सेशनला कोणी सांगत नाही, कारण का प्रत्येकाच्या मनामध्ये भीती असते. बघा समजा आपण शंभर विद्यार्थी आहोत, दोनशे विद्यार्थी आहोत, सगळ्यांना मी एका ठिकाणी शिकवायला लागलो, एखाद्याचा वैयक्तिक प्रॉब्लेम असेल तो सांगायला त्याच्या मनामध्ये भीती आहे, सर मला हे प्रॉब्लेम आहे असं तो डिरेक्टली बोलेल का? तुम्हाला नंतर जाऊन भेटतो, सर हा माझा वैयक्तिक प्रॉब्लेम आहे. तुम्हाला त्या एका सेशनमध्ये वन टू वन सेशनमध्ये कदाचित आपण झूम एखादा सेशन घेऊया, म्हणजे जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त तो लक्षात राहू शकतो. तुमच्या सुद्धा काही ज्या मनातल्या काही शंका आहेत की सर मी आतापर्यंत एक सुद्धा interview दिलेला नाही, तर मला हे खूप जास्त महत्वाचा interview आहे, माझ्याकडे एवढं लीड आहे, माझ्याकडे एवढं मार्क्स माझ्याकडे एक्स्ट्रा आहेत, तर मला शंभर टक्के या interview मध्ये सिलेक्ट व्हायचंच असेल तर लक्षात ठेवायचं आपल्याला वन टू वन सेशन खूप जास्त महत्वाचं आहे. वन टू वन सेशन मध्ये मी सुद्धा असेल, तुमच्या ज्या काही शंका कुशंका असतील, तुमच्या बोलण्यामधली स्टाईल, तुमच्या बसण्यामधली काही वेळा, कारण आपल्या सवयी नसते. विचार करा आपण दर महिन्याला कोणताही मुलाखतला अपिअर होत नाही, कुठंतरी एक दोन वर्षानंतर जर तुमची एखादी चाळणी परीक्षा क्लिअर झाली किंवा एखादी परीक्षा तुम्ही क्लिअर केली तर तुम्हाला कदाचित मुलाखतीला बोलवतात, आणि हे खूप जास्त भाग्य आहे.
मग जर अशा एका पंधरा वीस मिनिटासाठी जर आपण चांगलं मार्गदर्शन जर देऊ शकतो तर आपण शंभर टक्के देणार, कारण तुम्ही एवढा अभ्यास केलाय, तुमच्याकडे एवढं नॉलेज आहे. पण त्या पंधरा वीस मिनिटामध्ये जर काय तुम्ही चुकून काही चुकीचं बोलला, जे तुम्हाला काही प्रश्न विचारले तुम्हाला काही सांगता नाही आले, तुम्ही गडबडीमध्ये काही चुकीचं बोलून गेला, तर आपण तिथे शब्द पुन्हा माघार घेऊ शकत नाही. तुमच्या बोलण्यामध्ये अदब असावी, तुमच्या बोलण्यामध्ये एक थोडंसं एक नम्रपणा असावा. आणि या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगित सांगणार आहे. जे विद्यार्थी ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतंय की सर आम्हाला शंभर टक्के वन टू वन सेशनची गरज आहे, त्यांनी लक्षात ठेवा, फीस तर आपण सगळ्या क्लिअर करत आहोत, त्यांनी लक्षात ठेवायचं. तर या ठिकाणी तुमचा व्हॉट्सअप नंबर आहे, व्हॉट्सअप नंबरला शंभर टक्के सांगत चला. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा एक असा एक आग्रह सुद्धा होता की सर आम्ही मिशन इंटरव्ह्यूची बॅच जॉईन केलेलीच आहे, पण आम्हाला तुमच्याकडनं वन टू वन सेशन सुद्धा हवा आहे, म्हणून मला हे लाईव्ह सेशन घेता आलं, मला घ्यायची गरज भासली. जेणेकरून तुमच्या मनामध्ये एकही शंका नको, कारण आपल्या सगळ्यांना आगामी जी आपली मुलाखत आहे mission ATP, जी काही ATP मुलाखत आहे ती आपल्याला पूर्ण क्लिअर करायची आहे. पण लक्षात ठेवा, जेवढं डेडिकेशन माझं असेल तेवढं तुमचं सुद्धा हवंय, कारण तुम्हाला interview ला जायचं आहे, मला जायचं नाहीये. आलं का लक्षात? तुम्हाला ज्या गोष्टी सांगितल्या जातील त्या थोडंसं तुम्ही फॉलो करत चला, त्याचा एक स्वतःचा मॅप करा, माइंड मॅप करा. डेलीचे काय टार्गेट्स असतात, आपल्या टेलिग्रामला सुद्धा चॅनलला सुद्धा आपण भरपूर काही गोष्टी तिथे टाकत असतो, युट्यूबला सुद्धा आपण गोष्टी आता इथून पुढे ऍक्टिव्हेट करत आहोत. आपल्या ऍप्लिकेशनला सुद्धा, कोणतं ऍप्लिकेशन आहे, एम एच इंजिनियर्स अकॅडमीच्या ऍप्लिकेशनला सुद्धा आपण ह्या गोष्टी देणार आहोत. मग लक्षात ठेवायचं, एवढं जर तुम्हाला एखाद्या प्लॅटफॉर्मला मिळत असेल त्याचा चांगला वापर करून घ्या. आलं का लक्षात? दुसरी गोष्ट, आता हे सगळं ठीक आहे, म्हणजे ATP संदर्भात आपण मुलाखत आणि बरंच काही TRANSCRIPTS हे तर आपण केलंच आणि वन टू वन सेशन पण केलंच, पण जसं मगाचा मुद्दा मी म्हणला की तुम्हाला सुद्धा माहिती पाहिजे, जो तुमची मुलाखत घेत आहे म्हणजे मी, जो तुमचा वन टू वन सेशन काय म्हणजे मीच, तर तुम्हाला थोडं माझ्याबद्दल सुद्धा माहिती पाहिजे. तर मित्रांनो, आतापर्यंत जर विचार केला तर टोटल मी सात एस एस बी interview दिलेले आहेत, त्यातल्या तुम्हाला काही लोकांना माहिती असतील, सीडीएस आणि एफकॅट ह्या दोन interview मी रेकमेंडेड आहे. सीडीएस मध्ये आर्मीमध्ये असेल किंवा एफकॅटचं माझं मैसूरमध्ये असेल, ठीक आहे. म्हणजे ह्या सात एस एस बी interview, तुम्हाला एस एस बी interview माहिती आहे, भारतामधील सगळ्यात टफच्या interview मानल्या जातात अशा एस एस बी interview मी आतापर्यंत सात दिलेले आहेत. त्यातल्या मी दोन सिलेक्टेड आहे, कंबाईन डिफेन्स सर्व्हिस आणि एफकॅट मध्ये एअरफोर्स मध्ये, पण मेडिकल इश्यूमुळे मला ते जॉईन करता आला नाही. त्याचबरोबर भारतातली सगळ्यात मोठी एक्झाम जी Reserve Bank of India grade B ऑफिसरची असते, ती सुद्धा मी त्याचा interview दिलेला आहे दोन हजार एकवीस साली, कोरोनामध्ये, त्यावेळी कोविड काळामध्ये होता. तर एवढा interview चा अभ्यास असताना म्हणजे मी सुद्धा काही गोष्टी केलेल्या आहेत, आपल्याकडे सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. म्हणून तुम्हाला जो व्यक्ती सांगायला लागलाय तो सुद्धा असाच नाहीये, मी सुद्धा या जवळपास सात आठ interview दिलेले आहेत. अजून अशा काही बाकीच्या बँकेच्या सोडा, एसबीआय किंवा इतर असतील, पण लक्षात ठेवा या सर्वोच्च मुलाखत मी दिलेल्या आहेत. मग मला असं वाटते जो एक्सपिरियन्स माझ्याकडे आहे, कारण प्रत्येक मुलाखतीमध्ये मी काहीतरी शिकत गेलेलो आहे. सुरुवातीचे interview असेच गेले, पण आता काही माझ्याकडे असे काही शेअरिंगचे काही मेथड्स आहेत, तुम्हाला इझिली कळेल की सर हा हे सरांनी केलेलं आहे. बरं, आता मुद्दा असा आहे लक्षात ठेवायचं की mpsc मध्ये सुद्धा म्हणजे महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस सर्व्हिस कमिशन मध्ये सुद्धा वनसेवेचे मुलाखत असतील किंवा अजून कुठले मुलाखत असतील ते सुद्धा मी दिलेले आहेत. पण लक्षात ठेवायचं तुम्हाला या सगळ्या मुलाखतींचा मला काही एक्सपिरियन्स शेअर करता येईल. तुमच्यामध्ये काही चांगल्या वाईट गोष्टी असतील त्या सुद्धा आपण इथं शेअर करू वन टू वन सेशनला. आलं का लक्षात? म्हणून विद्यार्थ्यांनी सांगितल्यानुसार मला असं सांगा, म्हणजे ह्या गोष्टी मला सांगता येतील की आपण वन टू वन सेशन सुद्धा लॉन्च केलेला आहे. जे विद्यार्थी इच्छुक आहेत त्यांनी नक्की तिथं आपल्या व्हॉट्सअप क्रमांकाला संपर्क करा किंवा बॅच मध्ये जाऊन सुद्धा ती बॅच घेऊ शकता. असं कोणालाही कंपल्शन नाहीये. पण मला असं वाटतंय जे व्यक्ती काठावर थोडेसे आहेत, आता जे व्यक्ती असे आहेत ना की ज्यांना थोडंफार मार्क्स असे आहेत की फॉर एक्झाम्पल फक्त एकच मार्कचं लीड आहे, पाच मार्कचं लीड आहे, सर पॉईंटचं लीड आहे, तिथे कट ऑफचे काही तुम्हाला मी आता ते तुम्हाला सांगितलं पण जाईल, काही ठिकाणी कट ऑफ मार्केटमध्ये फिरत आहे, सर मला कट ऑफ मार्केटमध्ये फिरणारा कट ऑफ त्याच्यापेक्षा थोडे कमी आहेत. मला असं वाटते जो कट ऑफ मार्केटमध्ये फिरत आहे, कारण जसं तुमचे सेकंड केला काही प्लस मायनस झाल्यामुळं कदाचित तीन चार मार्कच्या आसपास थोडं कमी जाईल कट ऑफ. मग लक्षात ठेवायचं सगळं. बघा प्रॉब्लेम काय आहे, जर समजा तुम्ही आता तयारी नाहीच केली, तुम्ही अजूनही गाफील आहात, तुम्ही अजूनही बॉर्डर लाईनला आहात, तुमच्या मनामध्ये अजूनही शंका आहेत की सर माझं होणार की नाही, ठीक आहे, जर समजा चुकून झालंच, तुम्ही अशा पॉईंटला काय करणार? म्हणून त्यावेळी तुम्हाला जाऊन कन्फ्युजन होण्यापेक्षा, कारण त्यावेळी तर सगळ्या लोकांनी तयारी केलेली असते, जेव्हा रिझल्ट लागतो ना, ऑलमोस्ट रिझल्ट लागण्याच्या जो नंतरचा कालखंड आहे, ऑलमोस्ट आता विद्यार्थ्यांनी तयारी चालू केलेली आहे. म्हणून कुठलीही संधी, कुठलाही वेळ जास्त न दवडता तुमच्याकडे एकच ऑप्शन आहे, तो म्हणजे mission interview by mission A T P आणि एम एच इंजिनियर्स अकॅडमी. आलं का लक्षात? म्हणून अजिबात बॉर्डर लाईनची बॉर्डर लाईनचा विचार करू नका. आपापल्या कॅटेगरीनुसार जे काय तुमचं प्लस मायनस आहे तुम्हाला ते शेअर केलं जाईल. पण लक्षात ठेवायचं, इतर काही गोष्टी करण्यापेक्षा आता फोकस तुमच्या पर्सनॅलिटीवर करा, तुमच्या व्यक्तिमत्वावर करा. interview हा तुमचा तुम्हाला स्वतःची ओळख करून देण्याचा एक भाग आहे, ना की दुसऱ्या कोणाचं सांगायचं आहे. आलं का लक्षात? या सगळ्या गोष्टी. आणि जे विद्यार्थी आता इथं आहेत, ज्यांनी लास्ट लेक्चर म्हणजे आपल्या ऍपमध्ये लेक्चर अटेंड केलं नसेल, एकदा मोफत चर्चासत्र जाऊन अटेंड करा. तुम्हाला आपल्या एम एच इंजिनियर्स अकॅडमीच्या ऍप्लिकेशन मध्ये कंटेंटमध्ये एक मोफत लेक्चर दिलेला आहे. म्हणजे ओव्हरऑल interview कसा असतो, ओव्हरऑल तुमचं कसं ते हे पाहिजे, बोलण्याची स्टाईल तुमची कशी पाहिजे, नेमकं मुलाखत म्हणजे काय असतं, अशा बऱ्याचशा आपल्या एक भोळ्या भाबड्या कन्सेप्ट आपल्या मार्केटमध्ये असतात की असंच करावं लागेल, हेच करावं लागेल, हेच परिधान करावं लागेल, असाच टाय पाहिजे, इकडं असं पाहिजे, पेनच हवा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी शेअर करेन. वन टू वन सेशनचा नक्कीच लाभ घ्या. सेशन कसा वाटला नक्की सांगायचं आहे. आणि जे आपले इतरत्र मित्र आहेत ज्यांना आगामी ATP मध्ये यश मिळवायचं आहे, ज्यांची मुख्य परीक्षा, बघा मी तुम्हाला आधीच सांगितलं, बॉर्डर लाईनला जे विद्यार्थी आहेत, ज्यांनी आधी सुद्धा मुलाखत दिली असेल किंवा जे आता नवीन मुलाखत देत असतील, त्या सगळ्यांनी या सेशनचा फायदा घ्या. आणि आपल्या इतर सुद्धा टेक्निकल जे तुमचे तयारी करणारे मित्र आहेत, ज्यांची ATP आगामी काळामध्ये असेल, त्यांना सगळ्यांना शेअर करा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हे पोहोचू देत. म्हणजे एक मनातला न्यूनगंड अजिबात तुमच्या पुढे कंटिन्यू व्हायला तुम्हाला interviewला काहीच येत नाही. मुलाखत ही तुम्हाला स्वतःहून वे मध्ये आणता येते, तुम्ही स्वतः ती फ्लो मध्ये आणू शकता. फक्त स्वतःवरचा आत्मविश्वास आणि बोलण्याची कला जर झाली तर तुम्ही मुलाखतीमध्ये पास शंभर टक्के होणार. आणि ही आपली गॅरंटी आहे. जे विद्यार्थी इथे येतील त्यांना वन टू वन सेशन बद्दल खूप जास्त चांगल्या गोष्टी शेअर केल्या जातील. फक्त जे विद्यार्थी लवकर येतील, कारण का बघा इतर काय होणार आहे, वन टू वन सेशनला भरपूर जर विद्यार्थी आले तर कदाचित मला फक्त लिमिटेड सीट्सच घ्याव्या लागतील, कारण ते सगळं मॅनेज झालं पाहिजे. दिवसाला पाच विद्यार्थी, आठ विद्यार्थी सेशन घेणे एवढं सोपं नाहीये, कारण त्यांना तसं पुन्हा त्यांना विश्लेषण सुद्धा केलं पाहिजे. तुम्ही कुठं चुकायला लागलाय, तुमचं बोलण्याची स्टाईल कशी आहे, तुमचा आवाज कसा आहे, आवाजामध्ये सुद्धा टोन इम्पॉर्टंट आहे, अदब इम्पॉर्टंट आहे. काही गोष्ट नाही समजली तिथं आपण विचारू शकतो, सर कृपया करून तुम्ही पुन्हा एकदा रिपीट कराल का? का डिरेक्टली म्हणणार आहे सर रिपीट करा, अरे तुम्ही काय आदेशच द्यायला लागलाय. मग या लहान सहान गोष्टींचं आकलन सुद्धा आपण करायचं आहे. पण सीट्स मी लिमिटेडच ठेवणार आहे. मला माहित आहे मला फक्त क्वालिटी द्यायची आहे, उगाच भाराभार हजार लोकांना गोळा करून मार्केटमध्ये उतरायचं नाहीये. जे सिरियस विद्यार्थी आहेत, भले माझ्याकडे एक विद्यार्थी असेल किंवा शंभर असतील, त्या सगळ्यांना इझिली त्या गोष्टी दिल्या जातील. पण लक्षात ठेवा, सीट्स मी लिमिटेडच ठेवेन. मग ही अर्ली बर्ड ऑफर आहे असं समजा, ज्यांना हवं असेल त्यांनी नक्की त्याचा लाभ घ्यायचा आहे. Mission interview, mission interview आणि वन टू वन सेशनची एकूण फी आपण कमीत कमी करून नऊशे नव्याण्णव ला आणलेली आहे. आणि ज्यांना असं वाटते की सर मला वन टू वन सेशनची गरज नाहीये, तर त्यांनी शंभर टक्के हे घेऊ शकता, हे तुमच्याकडे अवेलेबलच आहे, काय हरकत नाही. वन टू वन सेशन हवा असेल तर आपण तुमच्या interview पर्यंत एक सेशन तुमचा ऑर्गनाईज करणार आहोत आणि तो टप्प्यामध्ये विभागायचा आहे. भाग एक असेल, भाग दोन असेल, तुम्हाला मी काही टास्क देईन, जे काय असेल, जेवढं जास्त तयारी करता येईल तेवढं करूया. आगामी काळामध्ये ATP मध्ये तुमचं नाव झळकलं पाहिजे हीच माझी इच्छा आहे. तुम्हाला आपल्या अकॅडमीकडून शुभेच्छा. नक्कीच आपण वन टू वन सेशनला भेटायचं आहे. धन्यवाद.